नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी महत्त्वाची घोषणा सरकारने केली आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणारच आहे. योग्य वेळी आम्ही कर्जमाफी देऊ असे खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. चांगला पाऊस असेल तर त्याचा फायदा हा बँक बँकांनाच होतो असं सुद्धा त्यांनी नमूद केलेलं आहे. राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचे आमचे आश्वासन हे कायम आहे आणि योग्य वेळी ती दिली जाईल असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बुधवारी सांगितले. चांगला पाऊस असेल त्यावर्षी अशी कर्जमाफी दिली तर बँकांनाच त्याचा अधिक फायदा होतो, तो शेतकऱ्यांना होत नाही. दर पाच वर्षात एक वर्ष दुष्काळ असते असा आजवरचा अनुभव आहे. अशावेळी आपण आज दुष्काळी वर्ष नसताना कर्जमाफी दिल्याचा फायदा शेतकऱ्यांना होणार नाही. तरी आपण दिली तर प्रत्यक्ष दुष्काळी स्थिती राहील तेव्हा कर्जमाफी देण्याची राज्याची आर्थिक स्थिती राहणार नाही असे मत फडणवीस यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत सांगितले. केवळ घोषणा केली म्हणून लगेच अंमलबजावणी करणे योग्य होणार नाही. आम्ही कर्जमाफी करणारच आहोत, पण त्यासाठी योग्य वेळ असेल तेव्हा ती करणे शेतकरी हिताचे असेल. म्हणजे योग्य वेळीचं ते वाट बघत आहे आणि योग्य वेळी जी आहे तुम्हाला कर्जमाफी देणार आहे असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शेतकरी कर्जमाफी केव्हा होईल? नक्की कमेंट करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.